डेट बघतो काय? कशाची डेट बघतोय काय माहित बाबा.
हुशार आहे माझं पोरगं.
Babdya, काय रे बाळा, बाहेर जायचे का? जायचंय? चला मग बाहेर चला, फिरायला जाऊ. काय हळू बोल की जरा मोठ्याने, एवढं काय गावाला गोळा करतो काय? बरे हां Babdya, बापरे, कसं रे Babdya तू असं एवढं हुशार असतीन तू? तू मांजर आहे का? होय मांजर आहे? नाही मग कोण आहे? घे खाली,
बबी आहे बबी.
घे खाली, घे खाली, घे
फाटा दे मी.
घे कॅलेंडर घे खाली.
देऊ फाटा मामाचा ऐकतं पोरगं.
तू मांजर आहे? नाही मग कोण आहे? माणूस आहे? होय रे, बरं बरं. तू काय झालं? जाऊ खाली चल. मग तू मांजर आहे? मांजर आहे का तू? नाही मग कोण आहे तू? येऊ, तू पोरगा आहे का? पोरगा आहे? माझा पोरगा आहे तू? बरं बरं, मांजर नाही बाबा, तू पोरगा आहे, ठीक आहे बस. हां तेवढं बरं कळतं. हां तेवढं कळतं. मग तुला तर सारे मांजरच म्हणतात. बब्या मांजर आहे का तू? हाय मांजरच आहे तू, आहे ना? ओ हो हो, सॉरी सॉरी. बरं नाही, तू पोरगा आहे. हा हा, हुशार पोरगा आहे, हुशार पोरगा आहे Babdya. आणि माझं पोरगा असतं हे लाडाचं आहे ना? बरं तू लाडाचा कोणाचा, आईचा आहे का माझा आहे? माझा आहे का लाडाचा? आईचा लाडाचा आहे का तू? हळू आवाजात म्हणते. बरं मग आता खाली घेऊन जातो तुला. कोणाचा लाडका आहे तू? माझा? बरं बरं आहे, चला ठीक आहे, चला मग, चला शेठ चला. गप्पा मारायला तर लय पाहिजे तुला. भांडणं पिंडणं केले का आज? हो काय? हा बबडी, भांडणं केले का? हा. शंभूला मारलंच का? हा ए शंभूला मारलं का Babdya? हिरो बाबू नाही मारलं वाटतं आज, त्याच्यामुळे जास्त ओरडला मोठ्याने.
बबी.
आणि Babdya ब्राउनीला नाही. हुशार झाला का तू जरा बबी? हो हुशार झाला रे Babdya आता. कसं रे कसं त्याला भलं नका का कळलं ना, पण विषय हा आहे की त्याला हे कळतं की काहीतरी आपल्याला विचारते बाबा, हे तेवढं तर कळते. Babdya बघाय का, <laughs> तुला नुसता आवाज टाक लगेच बोलणार. खाली जायचंय? त्याला नको मारू, त्याला नको अरे मारू नको त्याला, त्याने काय केलं तुला बाब्या?
कसं कळतं रे देवा. बब्या, जायचं खाली? खाली जायचं आपल्याला फिराय जायचं खाली. बरोबर, चल जाऊ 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 ना मग जाऊ. जायचं आपल्याला खाली, बाईक राईड मारायची ना बबे? बरं बरं, मारू मारू, जाऊ जाऊ जाऊ, खाली जाऊस. हं? मग करामध्ये तर केलेच असतील दिवसभर आज. केलं ना? केलं ना? हां के अयो, अरे त्याला कशाला, त्याला शंभू कशाला चिकटाय जातो चार वेळा त्याला? हो रे, ते चिडलंय एक तर चिडलंय म्हणजे तुझ्या तू खोड्या करू नको त्याला जाऊन. हो काय हो?
ते आता वेगळंच.
नाही, त्या गोष्टी करू नको तू. बोलतोय आमदार बाबड्या ते बघाय का?
काम करते मी. हाय का काय का काय?
होय बाब्या, तुझ्या आईला सांग म्हणा काम दाखवू नको दिवसभर.
चल मामाला दिलंय.
काय काम नाही केलं आईनी? काय काम केलं नाही ना बबी? हा हे हिरो, नाही केलं काम. असेच बिबिन कामाच बसली वाटतंय ना? आणि घरातले काम कुणी केले? तू काय नाही केले? आईनेच केले म्हणते. आईने केले का? बरं चल मग, मी चाललो खाली आता. यायचं? एक काम करतो, तू घरीच बस, मी शंभूला घेऊन जातो. हा, जाऊ का शंभूला घेऊन बाब्या? हे हिरो, चल शंभूला घेऊन जातो. चल जाऊ का? बरं बरं, नाही नाही, तुला घेऊन जातो बाबा, तुला घेऊन जातो, शंभूला घेऊन जातो. भावना लपलेल्या असतात रे या साऱ्यांना, प्राणी असो किंवा कुणी असो, त्यांना भावना आहेतच की. आहे ना बाब्या? आहे ना? <laughs> कसं आहे, मन भावना साऱ्या गोष्टी आहेत. लोक पण त्यांना का मारतात कळत नाही मला. सोडून देते तिकडं तिकडं, असं नाही करायला पाहिजे ना. काय निरागस पोरं असतात. होय बबी? हे काय अवघड आहे सर, असं नाही करायला पाहिजे.
हे कधीच आहे बाबा.